नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत लातूर येथे. लातूर येथील महात्मा बसवेश्वर महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर संजय गवई सर हे आपल्या सोबत आहेत आणि आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत BSW आणि MSW या पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणाबद्दल. सरांचं PhD सुद्धा त्याच विषयात झालेली आहे. त्या अनुषंगाने आपण आज चर्चा करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
आपण मुद्द्याला सुरुवात करू.
येस.
आमच्या दर्शक मित्रांना सांगा, BSW आणि MSW या दोन विषयाच्या संदर्भात आज आम्हाला माहिती द्या. BSW ला ऍडमिशन घेण्यासाठी काय प्रोसेस आहे, त्याचे काय कागदपत्र आहेत, तर ते आमच्या दर्शक मित्रांना आपण सांगा.
बरं. सर्वप्रथम समृद्ध व्यापारच्या युट्यूब डिजिटल चॅनलमध्ये सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो आणि आज समृद्ध व्यापारचे संपादक आदरणीय दत्तात्रय परळकर सर हे महाविद्यालयामध्ये आले आणि त्यांनी आज BSW आणि MSW अभ्यासक्रमाविषयी माहिती देण्याची मला विनंती केली. ते महाविद्यालयात आले त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
धन्यवाद.
सर, आता जसा तुम्ही प्रश्न विचारला की BSW आणि MSW या अभ्यासक्रमाला प्रवेश घ्यायचा असेल तर साधारणतः विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, तर मी आपल्याला सांगू इच्छितो, BSW म्हणजे बॅचलर ऑफ सोशल वर्क, म्हणजे हा पदवी अभ्यासक्रम आहे जो 3 वर्षाचा आहे.
बरोबर.
त्यानंतर MSW आहे, मास्टर ऑफ सोशल वर्क, जो 2 वर्षाचा अभ्यासक्रम आहे, ज्याला आपण पदव्युत्तर अभ्यासक्रम म्हणतो.
बरोबर.
मग आता या सोशल वर्कची सुरुवात कधी झाली ते बघणं आपल्याला थोडी आवश्यक आहे.
नक्कीच.
तर टाटा समाज विज्ञान संस्था मुंबई देवनारला जे आहे त्यांनी 1960 मध्ये या अभ्यासक्रमाची सुरुवात प्रोफेशनल कोर्स म्हणून, व्यावसायिक समाजकार्य अभ्यासक्रम म्हणून सुरुवात केली. आणि त्यानंतर मग सुरुवातीला BSW च्या आधी पण CSW होतं, certificate of social work, certificate course of social work, जो 10वी नंतर होता, 2 वर्षाचा होता.
Okay, एक डिप्लोमा
पण तो कालांतरानं बंद पडला आणि त्याच्यानंतर मग पदवी स्तरावर BSW आलं, bachelor of social work.
okay,
त्याच्यानंतर पदव्युत्तर स्तरावर MSW आलं, त्यानंतर MPhil, PhD हे सुद्धा याला जोडूनच असलेले अभ्यासक्रम आहेत. तर टाटा समाज विज्ञान संस्थेनं मुहूर्तमेढ आपल्या देशामध्ये रोवल्यानंतर सबंध भारतभर सोशल वर्कची कॉलेजेस तुम्हाला दिसून येईल. महाराष्ट्राचा आपण विचार केला तर एकूण 52 कॉलेजेस जे आहेत ते 52 कॉलेजेस पूर्वी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग मुंबई यांच्यातर्फे ते चालवले जात होते. आता अलीकडे 14 ऑगस्टला एक GR आला आणि ते आता आम्ही शिक्षण विभागाकडे हस्तांतरित झालेलो आहोत.
छान.
तर BSW अभ्यासक्रमाला जर विद्यार्थ्यांना प्रवेशित व्हायचं असेल तर त्याला पहिल्यांदा 12वी उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. मग 12वी तो कला शाखेचा असू द्या, वाणिज्य शाखेचा असू द्या, विज्ञान शाखेचा असू द्या किंवा व्होकेशनल कोर्स आहे बघा, HSC vocational course, MCVC ज्याला आपण म्हणतो, आता त्याचं नाव HSC vocational course केलेला आहे.
अच्छा, MCVC म्हणतो आपण. येस. ओके.
तर अशा चार वेगवेगळ्या फॅकल्टीमधून विद्यार्थ्यांना BSW ला प्रवेश मिळतो.
वा,
आता आपल्या महाविद्यालयात असलेल्या समाजकार्य विभागाची थोडक्यात माहिती मी तुम्हाला देतो.
नक्कीच सांगा.
महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्था लातूर द्वारा संचलित महात्मा बसवेश्वर महाविद्यालयात वेगवेगळे अभ्यासक्रम आहे. जसं कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय, पदव्युत्तर अभ्यासक्रम आहे, त्यानंतर संशोधन केंद्र आपल्या इथं आहे. तर यामध्ये सन 1983 ला BSW विभागाची स्थापना झाली आणि तेव्हापासून आपला हा अभ्यासक्रम आपण आपल्या महाविद्यालयामध्ये रन करतो.
हो. बर.
मग 12वी पास झाल्यानंतर ह्या अभ्यासक्रमाला त्या विद्यार्थ्याला प्रवेश घेता येतो. आता हा अभ्यासक्रम डिझाईन कोणी केला तर आपल्याला माहिती आहे UGC, university grant commission. आणि मग UGC काय करते, गाईडलाईन करते विद्यापीठाला.
बरोबर.
आपलं विद्यापीठ जे आहे ते स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड आहे.
बरोबर.
आपल्या या विद्यापीठाअंतर्गत 4 जिल्हे येतात आणि त्या 4 जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्याचा समावेश आहे.
बरोबर.
मग ह्या अभ्यासक्रमाला विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यायचा असेल तर तो कुठल्याही 4 शाखेमधून तो आला पाहिजे. एक भाग त्याला प्रवेश मर्यादा घालून दिलेली आहे, त्याला 60ची मर्यादा आहे, 60 इंटेक हा.
अच्छा, 60चा इंटेक म्हणतो आपण त्याला, 60चा इंटेक आहे.
आणि मग 60चा इंटेक जो आहे तो शासनाने ठरवून दिलेल्या रिझर्वेशन पॉलिसीचा विचार करून 60 जागा ज्या आहेत त्या भरल्या जातात.
बर.
मग ह्या अभ्यासक्रमाला जेव्हा विद्यार्थी प्रवेशित होतात तेव्हा ते आर्ट, कॉमर्स, सायन्स, व्होकेशनल अशा वेगवेगळ्या फॅकल्टी कुठूनही आलेले असतात.
कुठूनही आलेले. बरोबर.
मग त्या विद्यार्थ्यांना सोशल वर्कचा अभ्यासक्रमाची माहिती देण्यासाठी आम्ही इंडक्शन प्रोग्राम घेतोय.
ओके.
ज्या इंडक्शन प्रोग्राम मध्ये काय काय असते तर सोशल वर्कच्या थिअरी काय आहे, सोशल वर्कचं फील्ड वर्क काय आहे, या सोशल वर्कमध्ये रिसर्च वर्क आहे ते काय आहे, याची माहिती आम्ही त्या विद्यार्थ्यांना देतो.
विद्यार्थ्याला देतो आपण.
आणि साधारणपणे आपण जर बघितलं की ह्या अभ्यासक्रम रन करत असताना आम्ही युनिव्हर्सिटी ग्रांट कमिशन आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाने दिलेल्या ज्या गाईडलाईन आहे, मार्गदर्शक सूचना, आणि सोशल वर्कची एक रिव्ह्यू कमिटीचा एक रिपोर्ट आहे बघा, सोशल वर्क रिव्ह्यू कमिटी, तर त्या रिव्ह्यू कमिटीमध्ये दिलेल्या ज्या काही सूचना आहेत त्या विद्यापीठ फॉलो करते आणि विद्यापीठ आम्हाला मार्गदर्शन करते.
बरोबर. अच्छा,
आणि अशा पद्धतीनं मग हे विद्यार्थी इथं प्रवेशित झाल्यानंतर या अभ्यासक्रमाचं एक खास वैशिष्ट्य मी सर तुम्हाला सांगतो.
सांगा ना.
BA, BCom, BSc, BA हे अभ्यासक्रम मला महत्वाचे आहे, त्यामध्ये काही कमतरता नाही आहे.
आहेतच.
पण या सर्व अभ्यासक्रमापेक्षा BSW चा अभ्यासक्रम का वेगळा आहे, आज त्याच्याकडे ओढा का विद्यार्थ्याचा आहे?
हा.
तर या ठिकाणी थिअरी आहे, म्हणजे 4 दिवसच कॉलेज असते बघा, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार.
अच्छा.
त्या 4 दिवस आपण थिअरी शिकवतो आणि पूर्ण वेळ 2 दिवस, शुक्रवार आणि शनिवार.
शनिवार,
विद्यापीठाच्याच नियमानुसार 15 तास, म्हणजे 7.5 तास एक शुक्रवार आणि 7.5 तास शनिवार, असा 15 तास फील्डवर्कचा सगळा भाग असतो.
शनिवार. अच्छा.
मग हे फील्डवर्क जे आहे याचे सुद्धा पार्ट आहे. BSW first इयरच्या फर्स्ट सेमिस्टरमध्ये जेव्हा विद्यार्थी येतो तेव्हा त्याला 10 ओरिएंटेशन व्हिजिट आहे.
हो.
मग ह्या ओरिएंटेशन व्हिजिट कुठे असतात? त्या कोर्टमध्ये असतात, जिल्हा व सत्र न्यायाधीशाचं ज्या त्या ठिकाणी आपण न्यायालयात आपण त्यांना व्हिजिटला जातो.
बर, हा.
ऑब्झर्वेशन होम फॉर बॉईज तुम्हाला माहिती असेल त्या ठिकाणी होते.
हो.
त्यानंतर कारागृह आहे आपल्या इथं अरविंद, वेगवेगळ्या माविममध्ये आपण जातो, महानगरपालिकेमध्ये सुवर्ण जयंती शहरी रोजगार योजना तिथं जातो आणि वेगवेगळ्या NGO मध्ये सुद्धा जातो.
करा. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी आपण भेटी देतो.
जर तुम्हाला माहिती असेल हरिश्चंद्र सुडे यांची ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान बुधोड्याला आहे बघा, तिथं आपण त्या संस्थेमध्ये त्या विद्यार्थ्यांना नेतो.
हो हो.
अशा 10 व्हिजिट पहिल्या सेमिस्टरमध्ये.
ओके.
मग त्याचं सेकंड सेमिस्टर जेव्हा चालू होते तेव्हा स्कूल सेटिंगमध्ये आपण त्यांना प्लेस करतो आणि त्या ठिकाणी विद्यार्थी गेल्यानंतर तिथे एक सुपरवायझर असतो त्या त्या संस्थेचा आणि आमचा एक प्राध्यापक, त्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली हे स्कूल सेटिंगचं फील्ड वर्क करतात.
ओके. संस्थेचा. हो. ओके.
मग तो सेकंड इयरला जातो.
हम्म.
सेकंड इयरला गेल्यानंतर मग क्लोज इन्स्टिट्यूट ज्या असतात, जसं आता ऑब्झर्वेशन होम आहे ते क्लोज आहे, तर त्या इन्स्टिट्यूटमध्ये ते फील्ड वर्क करतात पूर्ण वेळ.
हम्म. ओके. हम्म.
तिसऱ्या सेमिस्टरमध्ये पण करतात. त्याच्यानंतर चौथ्या सेमिस्टरमध्ये आपण काय करतो की एक प्रॉब्लेम बेस्ड इन्स्टिट्यूट घेतो.
ओके. एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रॉब्लेम आहे,
हा प्रॉब्लेम आता जसं आता ऑब्झर्वेशन फॉर बॉईज, इथं थोडे अनाथ निराधार पण मुलं येतात, तिथं बाल जे आता गुन्हेगार, हा त्याही आपण त्याला आता बाल गुन्हेगार म्हणत नाही, त्याला एक दुसरा आपण शब्द वापरतो.
गुन्हेगार. हम्म. शब्द. ठीक.
तर त्या ठिकाणी मग ते आपण तशा संस्था देतो.
हा.
थर्ड इयरला आपण ह्या इन्स्टिट्यूटमध्ये देत नाही तर ओपन कम्युनिटीमध्ये देतो.
ओके.
म्हणजे मग चांदेश्वर असेल, त्याच्यानंतर पेठ असेल, अशा गावामध्ये त्यांना देतो आणि अशा पद्धतीने ते फील्ड वर्कचा भाग पूर्ण करतात, थिअरी इथे पूर्ण करतात.
हा हा.
तिसरा एक अत्यंत महत्वाचा या अभ्यासक्रमामध्ये भाग आहे, थर्ड इयरला आल्यानंतर त्याला एक सायंटिफिक रिसर्च करायचा असतो.
ओके.
त्या एका विषयावर विशेष प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणतो आपण त्याला, रिसर्च आपण प्रोजेक्ट रिपोर्टच त्याला आपण संबोधतो आणि तो त्याला करावा लागतो.
प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणला सर. येस. शब्द. हा.
तो केल्यानंतर मग त्याची पूर्णपणे डिग्री पूर्ण होते.
पूर्ण होत.
मग हा BSW चा सगळा अभ्यासक्रम हा प्रोफेशनल कोर्स आहे.
ओके.
म्हणजे इथं थिअरी आणि प्रॅक्टिकल म्हणजे फील्ड वर्क.
दोन्ही दोन्ही दोन्ही.
आणि तुम्हाला सांगायला मला आवडेल, म्हणजे त्याच्या डिग्रीच्या 1/3 हे फील्ड वर्कला वेटेज देण्यात आलेलं आहे.
वा
आज जे आपण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 ची जी चर्चा करतोय, यामध्ये स्किल बेस्ड एज्युकेशनला जो प्राधान्याचा भाग आहे तो आमच्या 1960 पासूनच तुम्हाला या अभ्यासक्रमामध्ये दिसेल.
वा वा.
आणि मग हा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर ह्या विद्यार्थ्याला MSW कडे जावं लागतं. मी असं म्हणेल की मास्टर म्हणजे PG डिग्री.
बरोबर. मास्टर्स. हम्म हम्म.
मग MSW मध्ये सुद्धा वेगवेगळे स्पेशलायझेशन आहे.
ओके.
मग हा आता BSW ला स्पेशलायझेशन नाही, ते जनरिक आहे सगळे.
हो, सगळ्यासाठी सेम.
तर हा त्या थिअरीमध्ये मग मेथड्स आले, फील्ड आले, सगळ्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या.
बरोबर.
मग MSW गेल्यानंतर मात्र त्याला स्पेशलायझेशन निवड करावं लागतं, कारण PGचं हे स्पेशल एज्युकेशन आहे.
ओके.
मग आपलं कुठले कुठले specialisation? Family and child welfare आहे, urban and rural community development आहे, लेबर वेलफेअर मध्ये आहे, पर्सनल मॅनेजमेंटमध्ये आहे, मेडिकल अँड सायकॅट्रिक मध्ये आपल्या आहे.
हम्म.
आणि अशा पद्धतीने वेगवेगळ्या स्पेशलायझेशन मध्ये ते विद्यार्थी स्पेशलाइज होतात.
ओके.
आणि मग MSW झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे की PG झाल्यानंतर त्याला सेट नेटची एक्झाम देणं त्याला अनिवार्य असते.
करिअरची संधी. ओके.
जर त्याला एज्युकेशन फील्डमध्ये यायचं असेल, त्याला प्राध्यापक प्रोफेसर व्हायचं असेल तर तुम्हाला सेट नेटची एक्झाम द्यावी लागते.
यायचं असेल तर परीक्षा देणं गरजेचं.
आणि मग सेट नेटची एक्झाम त्याने उत्तीर्ण केल्यानंतर मग PhDचा भाग आहे, तो PhD पण तो करतो.
करू शकतो.
आणि मग MSW किंवा BSW झाल्यानंतर संधी काय आहे हा महत्वाचा विषय आहे.
हो, तोच विषय.
कारण आज आपल्याला माहिती आहे की स्किल बेस्ड एज्युकेशन चा आपण आग्रह धरलेला आहे, स्वयंरोजगाराची निर्मिती त्यातून झाली पाहिजे, हा शिक्षणाचा मुख्य उद्देशच आहे.
बरोबर.
आणि त्याच्यासोबत एक चांगलं जीवन त्यानं जगावं यासाठी हा अभ्यासक्रम अत्यंत महत्वाचा आहे. मग MSW झाल्यानंतर त्याला कुठं कुठे संधी आहे, तर महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये वेगवेगळे जे सोशल वर्क कॉलेजेस आहेत त्या सोशल वर्क कॉलेजेसमध्ये जर आपण सेट असाल तर महाराष्ट्रामधल्या 52 कॉलेजेसमध्ये आपल्याला प्राध्यापक म्हणून संधी मिळू शकते.
हो, संधी मिळू शकते. हो.
जर नेट तुम्ही पास झाला तर नेट परीक्षा पास झाल्यानंतर ऑल ओव्हर इंडियामध्ये जे काही सोशल वर्कचे कॉलेजेस आहे त्या ठिकाणी तुम्हाला प्राध्यापकाची नोकरी संधी मिळू शकते.
ओके. हो हो. संधी मिळू शकते.
हा एक भाग झाला.
बर.
त्याच्यानंतर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, सोप्या भाषेत समाज कल्याण विभाग.
हो. समाज कल्याण विभाग. हा.
मग या समाज कल्याण विभागामध्ये असलेले जे काही वसतिगृह आहेत, त्यांचे जे हॉस्टेल्स आहे किंवा त्यांचे जे ऑफिसेस आहे, या ठिकाणी सुद्धा BSW MSW झालेल्या विद्यार्थ्याला चांगली संधी असते.
हा. संधी असते.
त्यानंतर आम्हाला labour welfare and personnel management एक तुम्हाला स्पेशलायझेशन मी सांगितलं.
हो हो तुम्ही सांगितलं.
मग हे इंडस्ट्रियल सेक्टर जे आहे, या इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये सुद्धा आमच्या विद्यार्थ्याला लेबर ऑफिसर म्हणून, कामगार कल्याण अधिकारी म्हणून चांगल्या पद्धतीची पोस्ट सुद्धा मिळू शकते.
हो हो मिळू शकते.
त्याच्यानंतर तिसरा एक भाग आहे महिला आणि बाल कल्याण विभाग आहे, ज्याच्यामध्ये हो वुमेन एम्पॉवरमेंट, चाइल्ड डेव्हलपमेंट ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
प्रशासनाचाच.
तर त्या महिला व बाल विकास विभागामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना चांगली संधी आपल्याला उपलब्ध करता येऊ शकते. त्यानंतर अत्यंत महत्वाचं म्हणजे आज गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन, ज्याला आपण शासकीय संस्था म्हणतो, शासकीय संस्थासोबत आज एनजीओचं नेटवर्क फार मोठ्या प्रमाणामध्ये देशभर तुम्हाला दिसून येईल. मग ह्या एनजीओ मध्ये त्यांना स्वतः पण एनजीओ स्थापन करू शकतो, कारण एनजीओ कशी स्थापन करायची याचं नॉलेज या थिअरटिकल सगळ्या बेसमध्ये आहे.
दिलेला आहे.
म्हणजे तो एखादी एनजीओ पण उभी करू शकतो आणि त्या एनजीओच्या माध्यमातून अनेकांना रोजगार सुद्धा उपलब्ध करू शकतो.
रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो.
किंवा त्याची इच्छा नसेल एनजीओ स्थापन करण्याची तर तो
दुसऱ्याच्या एनजीओ मध्ये काम करू शकतो.
काम करू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती असेल काउन्सिलिंगचं फील्ड खूप छान आहे बघा.
हो.
आज फॅमिली काउन्सिलिंग सेंटर असेल, शेतकऱ्यांच्या दुर्दैवानं होणाऱ्या आत्महत्या असेल, विद्यार्थ्याच्या आत्महत्या असेल, अशा वेळी तुम्हाला काउन्सिलिंग जे आहे ते काउन्सिलिंगच्या फील्डमध्ये तो काउन्सिलर म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो. अशा नवनवीन संधी ज्या आहेत त्या अभ्यासक्रमातून आपल्याला मिळू शकतात.
सरांनी अ ते ज्ञ, आपण A to Z असं म्हणतो, असं सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. अधिक माहितीसाठी आपण सरांचा ऑफिसचा नंबर वगैरे देऊया आणि आपण MSW आणि BSW याच्यामध्ये करिअर करावं आणि आपल्याला बऱ्याच संधी आहेत त्या सरांनी सांगितलेल्या आहेत. सरांनी समृद्ध व्यापारला मुलाखत दिली त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार. सर धन्यवाद.
मी सुद्धा आपले मनस्वी आभार व्यक्त करतो आणि सर्व प्रेक्षकांना विनंती करतो की आवर्जून आमची मुलाखत बघून आपण प्रतिक्रिया द्यावी. धन्यवाद, नमस्कार.